रेडीमिक्स वापरून गुलाबजाम करताय? सावधान! भेसळयुक्त gulab jamun powder बाजारात. चितळे कंपनीच्या नावानं भेसळ. nagpur आत विक्री होतीये भेसळयुक्त gulab jamun powder. घरच्या घरी गुलाबजाम तयार करण्यासाठी तुम्ही दुकानांमधनं पाकिटं घेत असाल तर सावधान. ही गुलाबजाम मिक्स पावडर भेसळयुक्त तर नाही ना याची खात्री करून घ्या, कारण nagpur आत चितळे कंपनीच्या नावानं बनावट गुलाबजामची पाकिटं तयार करून विक्री केली जातीये. चितळे म्हटल्यानंतर लोक डोळे झाकून गोष्टी घेतात, त्यामुळं चितळेकडूनही या संदर्भात तक्रार करण्यात आली होती आणि म्हणूनच पोलीस या टोळीच्या मागावर होते. तपासादरम्यान पोलिसांना शांतीनगरच्या वाहे ट्रेडर्सचे मालक कैलास रखेजा यांच्या दुकानात ही पाकिटं आढळली. ही बनावट पाकिटं विकणाऱ्या dipak talreja आणि राजेश लखनानी या दोघांना गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केली आहे.
चितळे कंपनीचे जे एरिया मॅनेजर आहे अमोल चौरे यांनी तक्रार दिली होती लकडगंज पोलीस स्टेशन येथे की त्यांचं जे प्रॉडक्ट आहे chitale one K G gulab jamun मिक्सचं, हे मार्केटमध्ये इतवारी मार्केटमध्ये डुप्लिकेट विकत आहे. त्याची आम्ही तक्रार नोंदवून घेतली आणि लकडगंज पोलीस स्टेशनला चारशे वीस कॉपीराईट ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केला आणि त्या अनुषंगाने आम्ही इतवारी येथील <clears throat> एका दुकानावर धाड टाकली, वाहेगुरु ट्रेडर्सवर. तिथे आम्हाला सात बॉक्स मिळालेले आहे जे बनावट चितळेचं प्रॉडक्टचे होते. ते सात बॉक्स आम्ही जप्त केले, त्याला अरेस्ट केलेला आहे.
त्यांच्याकडनं अडीच लाख रुपयांचा मुद्देमालही जप्त केलाय. भेसळयुक्त पदार्थांनी सर्वसामान्यांच्या अक्षरशः नाकी नऊ आणले. नेमका विश्वास कशावर ठेवायचा असा प्रश्न पडलाय. त्यामुळे कोणताही पदार्थ बाहेरून घेताना काळजी घ्या, कारण भेसळयुक्त पदार्थांनी बाजार बजबजलाय. अशा भेसळखोरांवर कठोर कारवाई केली तरच भेसळीपासून आपल्या सगळ्यांची सुटका होईल हे निश्चित. Sanjay Daf, Saam T V, Nagpur.